हा सावंतवाडीच्या जनतेचा विजय आहे. आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय फडणवीस साहेब, दादा यांनी घेतलेल्या मेहनतीचं हे फलित आहे आणि मोदी साहेबांच्या विचाराचा हा विजय आहे. अमित शहाजींनी जो कष्ट घेतले त्याचा विजय आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचा हा विजय आहे. कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी महाराष्ट्रामध्ये उभे राहिलो आणि शेवटी जनतेने दाखवून दिलं की बाळासाहेबांचे विचार हे बाळासाहेबांचे विचार आहेत आणि ते सोडून कोणी जर सोनिया गांधींना शरण जात असेल तर ते महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही, हे त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिलं.
भाई, कोकणात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनवला गेलेला होता. आपल्या विरोधात अपक्ष सुद्धा बंडखोरी केलेली होती आणि ही जी निवडणूक आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लक्षवेधी ठरली होती. मात्र अपक्ष बाजूला राहिले, महायुती महाविकास आघाडीच्या सुद्धा उमेदवाराचा आपण दारुण पराभव केलाय. काय सांगाल
एक असं कोणाला चिडवण्यात काय अर्थ नसतं. दारुण पराभव नाही, त्यांच्या पराभवाची हॅट्रिकसुद्धा आहे. नेहमी नेहमी बोलायचं आणि त्यांनी जेवढं खोटं परसेप्शन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला सावंतवाडी मतदारसंघामध्ये, हे फार दुःखदायक होतं की माझ्यावर जनता प्रेम करते, जनतेच्या प्रेमाचं हे प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने खोटा प्रचार केला की लोकांना तो खरा वाटायला लागतो. आणि एक ठीक आहे, मुख्यमंत्री साहेब स्वतः आले, त्यांनी सांगितलं की ते माझ्यावर किती जबाबदाऱ्या सोपवतात आणि त्याच्यामुळे मी इथे येऊ शकत नाही, परंतु मतदारसंघात न येता सुद्धा निवडून येणारे महाराष्ट्रामधले जे मोजके उमेदवार आहेत त्याच्यापैकी मी एक आहे. याचं मला आणि ते पूर्णपणे सावंतवाडीच्या सुजाण नागरिकांना आहे, कारण गृहराज्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात फिरायला लागायचं, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना मी वेळ देऊ शकत नव्हतो, परंतु त्यांना अभिमान होता की आमचा एक प्रतिनिधी हा महाराष्ट्राची काळजी घेतोय. आता सुद्धा तसंच होतं, शिक्षण खातं खूप मोठं होतं, त्याच्यावर मुंबईचं पालकमंत्रीपद होतं आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यामध्ये आनंद घेतात की आमचा प्रतिनिधी हा एक चांगला प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि ते माझ्या मागे उभे राहतात. आणि म्हणून हे एकमेव असं उदाहरण आहे सावंतवाडी मतदारसंघ आणि सावंतवाडी संस्था की जिथं आपला प्रतिनिधी आपण पाठवतो त्यावेळेला तो संपूर्ण राज्याचा होतो आणि त्यांनी राज्याची काळजी घ्यावी अशी भावना जोपासणारे लोक मोजकीच आहेत आणि ती माझ्या मतदारसंघातली लोक आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
कोकणामध्ये कोकणामध्ये महायुतीचे सर्व द्वार निवडून आले, याचा तुम्ही कसं अनालिसिस करता की उबाठाला कायमचं एक बॅकफुटवर नेलं गेलं, ते तुम्ही कसं बघताय त्याकडे?
भाई आपल्या बरोबर
मी आत्ताच सांगितलं की हा बाळासाहेबांच्या विचाराचा विजय आहे आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यामध्ये शिंदेसाहेबांनी जी कामगिरी केली ती लोकांना भावली आणि बाळासाहेब म्हणजे साक्षात हिंदुत्वाचं एक प्रतीक होतं आणि ते त्यांचे विचार जोपासण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांनी खूप मेहनत घेतली, आदरणीय पालकमंत्र्यांनी दोन तीन कोऑर्डिनेशनच्या मीटिंग घेतल्या, सर्व लोकांना कामाला लावलं आणि सर्वच कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे, तिन्ही म्हणजे चारही पक्षाचे तसे, परंतु आमचे दोन पक्ष जरा इथं अधिक प्रबल आहेत, त्याच्यामुळे सेना बी जे पीचे दोन्हीचे कार्यकर्ते आपले पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे पदाधिकारी असतील, सर्वच्या सर्व झाडून कामाला लागले आणि एक चांगला असा विजय हा त्या ठिकाणी मिळू शकला. आणि खरोखर मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने मला काही ज्वलंत प्रश्न श समजू शकले, काही भावना समजू शकल्या, त्या भावनेचा मी आदर करेन आणि त्यांनी जे प्रश्न माझ्याकडे मांडलेले आहेत ते सहा महिने वर्षामध्ये ते सगळे पूर्ण केले जातील एवढं मी आपल्याला खात्री देतो.
बाई, दोन शिवसेना आणि ठाकरे विरुद्ध राणे अशी ही संपूर्ण लढत झाली. मात्र कोकणात ज्या पद्धतीने आपण आणि राणे साहेबांनी मिळून संपूर्ण महायुतीचा एक जो विजय आहे तो मोठा संपादन केलेला आहे, महाराष्ट्रात कशा पद्धतीने या सगळ्या विजयाकडे पाहिलं जाईल?
बघा, राणे साहेबांचं आणि माझं हे दोघांचे मानणारी लोकं आहेत माझे, आणि त्याच्यामुळे ज्याला आम्ही दोघं एकत्र येतो त्याला निश्चितपणे एक चांगलं वातावरण होतं जे जिल्ह्याच्या हिताचं आहे, की जिल्ह्यातल्या नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, जिल्ह्यासाठी काम केलं पाहिजे आणि जिल्ह्याचा विकास केला पाहिजे. ही भावना राणेसाहेबांनी सुद्धा जपली, मी सुद्धा जपली आणि त्याच्यामध्ये आम्हाला पालकमंत्र्यांची सुद्धा साथ मिळाली, आमच्या वरिष्ठ नेत्यांची साथ आता आहेच आम्हाला, आणि त्याच्यामुळे हा फरक हा तुम्हाला निश्चितपणे पुढच्या सहा महिन्यामध्ये जाणवेल की आम्ही आणि त्याच्याचबरोबर आदरणीय नितेशजी आणि निलेशजी राणे यांनी सुद्धा चांगलं यश हे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं असं यश मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही सर्वजण एकत्र काम करू. आता खासदारसुद्धा आपले आहेत, आमदारसुद्धा आपले आहेत आणि येणारा काळ हा सिंधुदुर्गच्या विकासाचा आहे.
हा विजय कुणाला अर्पण कराल?
हा विजय मी माझ्या मतदारसंघातील जनतेला आणि कोकणी जनतेला अर्पण करेन की कोकणी जनताच वेगळी असते. ते तुम्ही बघितलं की मीटिंगसाठी खूप लोक जमत नाहीत, आपले वेळेवर सगळे कुणी कोणी विनाकारण कर्ज काढत नाहीत, वेळेवर सगळे हप्ते भरतात, टॅक्स वेळेवर भरतात. एक वेगळाच मनुष्य असा कोकणचा नागरिक आहे, पण मतदान करताना मात्र योग्य ठिकाणी मतदान करतात आणि त्यांनी आपलं वैशिष्ट्य जपलेलं आहे. आणि म्हणून कधी काही न मागणाऱ्या कोकणी माणसाला न मागता आता न्याय मिळाला पाहिजे हे मला निश्चितपणे वाटतं.
अम, शिवसेनेला ज्या पद्धतीत यश मिळालं, महाराष्ट्राला वाटत होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री एवढं मोठं यश मिळेल की नाही, शंका होती, त्या यशाकडे तुम्ही प्रवक्ते म्हणून कसं बघता?
बघा, मी स्वतः शिंदे साहेबांना दिवस रात्र काम करताना बघितलेलं आहे. अगदी सकाळच्या वेळेला त्यांना सलाईन चढवलं तरी पण ते तीन चार वाजेपर्यंत काम करायचे. एवढं मेहनत केल्याशिवाय. आणि पहिल्यांदा असं झालं की सर्वसामान्य महाराष्ट्रातील नागरिकांना वर्षाची दारं खुली झाली. गरीबातला गरीब मनुष्य हा वर्षावर जायला लागला आणि हे वैशिष्ट्य आहे. गरिबांसाठी योजना करत असताना शिंदेसाहेब कुठेही मागे राहिले नाहीत. फडणवीस साहेब आणि शिंदेसाहेब ही एक आगळी वेगळी जोडी आहे, दोघांमध्ये परफेक्ट अंडरस्टँडिंग आहेत आणि आता दादासुद्धा येऊन त्याला सामील मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे हे तिघेजण मिळून महाराष्ट्राला नव्या उंचीवर नेतील याची मला खात्री आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.